रोमन बैल हा आमचे चुलते कीर्तनकार हरिभक्त परायण मधुकर महाराज गायकवाड यांचे चिरंजीव आमचे छोटे बंधू स्वामीनाना गायकवाड यांनी हा रोमन बैल बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मुंबईवरून खरेदी केला. खरेदी केल्यानंतर त्या बैलाची आम्ही घाटामध्ये ट्रायल घेतली. ट्रायलमध्ये तो बैल यशस्वी झाला आणि तिथपासनं बैल नोव्हेंबरपासनं बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस नंतर एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून बैलांनी आमचं नाव घाटात काढायला सुरुवात केली. उत्तम प्रकारे बैल घाटात पळायचा, एकदम शिस्तबद्ध बैल पळायचा. दोन हजार तेवीसपासनं आज तागायत दोन हजार सव्वीसपर्यंत कुठल्याही घाटात बैलाला अपयश आलेलं नाही. तालुक्याचे माजी आमदार दिगंबरदादा भेगडे यांचे बंधू अण्णासाहेब भेगडे बैलगाडा संघटना ह्या गाड्यामध्ये पण बैल चार बैलला झुपला, तिथंही बैल यशस्वी झाला. अशा अनेक नामांकित गाड्या मालकांच्या गाड्यामध्ये बैलाची जुगलबंदी केली असताना बैल यशस्वी झाला. मग छकडी संघटनेमध्ये दोन बैलांची छकडी असते. ज्या ज्या ठिकाणी बैल पळवला, मग ती राज्यमंत्री केसरी असल, ती मावळ केसरी असल, ती खासदार केसरी असल, ती आमदार केसरी असल, अशा अनेक भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये बैलांनी प्रथम क्रमांक मिळवला. आणि बैलाबरोबर आत्तापर्यंत कितीतरी बैलांच्या सावडी झाल्या, म्हणजे दोन बैल एकत्रित पळतात त्याला सावड म्हणतात. तर प्रत्येक घाटामध्ये बैलांनी आम्हाला कधीही अपयश दिलं नाही. पण ज्या वेळेस बैल घाटात पळायचा त्यावेळेस तो बैलाचा धुराळा उडायचा, पब्लिक आनंदानं टाळ्या वाजवायची. हेच आमच्यासाठी बैलांनी दिलेला आम्हाला मोठेपणा होता. आणि बैलाची शान सांगायचं म्हटलं, ज्या दिवशी घाट असतो आणि आम्ही घरनं बैलाला जेव्हा म्हणजे धुवायला काढायचो, बैलाच्या लक्षात यायचं की आपल्याला घाटात पळायचंय. त्या दिवशी बैल काही न खाता बैल रुबाबात असणार, बैल घाटात अगदी डामाडौलात असणार आणि बैल ज्या शेवटच्या क्षणापर्यंत बैल एकदम चालाकीच्या स्वरूपात एकदम सुंदर अशा वातावरणात बैल असायचा आणि तो बैल आम्हाला त्या दिवशी नक्कीच बक्षीस मिळवून द्यायचा. बक्षीस आमच्यासाठी महत्त्वाचं नव्हतं, समाजासाठी या बैलाचं योगदान महत्त्वाचं आहे. पंधरा दिवसापूर्वी समिती सदस्य दीपक शेठ हुलावळे यांनी जो बैलगाडा शर्यतीचा घाट ठेवला, त्या घाटात एक ट्रॅक्टर ठेवला त्यांनी, एक मारुती कार ठेवली, एक बुलेट ठेवली आणि दहा एक टू व्हीलर ठेवल्या. त्या घाटामध्ये उभ्या महाराष्ट्रातनं लोक आले होते, हजारो लाखोंच्या संख्येने लोक आले होते. आणि त्या घाटामध्ये दोन राऊंड होते. एक पहिला राऊंड होता, त्याच्यानंतर दहा वीस बाऱ्यांमधनं फायनल घेतली जाते. त्या फायनलमध्ये पाच ते सहा बाऱ्या बसतात. त्या फायनल राऊंडला शेवटची बारी होती रोमनची. आणि जेव्हा रोमनची बारी सुटली आणि टाळ्यांचा कडकडाट झाला, सगळ्यात आतून बारी आली आणि रोमन त्या घाटात ट्रॅक्टरचा मानकरी झाला. तो आमच्यासाठी आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण झाला. आमची बायका पोरं, बाया माणसं, आमची लहान लहान मुलं घरात उड्या मारत होती. बाया माणसं त्याला आरतीचं ताट घेऊन ववळायला येत होती. काय निसर्गाची देणगी म्हणावा, पंधरा दिवसातने आम्हाला त्या रोमन कप पाहता येईना, त्याची अशी अल्पशी आजाराने बिकट अवस्था झाली. जे आनंद अश्रू आमच्या पंधरा दिवसाच्या पूर्वी डोळ्यात आले, तेच दुःखद अश्रू आमच्या पंधरा दिवसापूर्वी डोळ्यात आले. याचा आम्हाला खूप वाईट वाटलं. रोमन हा बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला आम्ही खरेदी केला. त्यानंतर रोमनची ट्रेनिंग घेऊन रोमनला पळवायला सुरुवात केली आणि दोन हजार तेवीसपासनं अनेक घाटामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी रोमन ठरला. त्याबरोबर अनेक बैलगाडा मालकांचे बैल जोडले गेले. समोरचा बैल कसा आहे काय ते महत्त्वाचं नसून रोमन त्याला कसा वरती न्यायचा, कदाचित रोमनच्या बरोबरीचा पण बैल भेटायचा, थोडा कमी पण बैल भेटायचा, पण रोमन त्याला कसाही सरळ नेऊन घाटात बारी बसवायचा. त्याही मालकाचं नाव व्हायचं, आमच्याही मालकाचं नाव व्हायचं. हा रोमनचा आम्हाला सार्थ अभिमान. आजपर्यंतच्या फायनलमध्ये रोमननी जवळजवळ सात टू व्हीलर जिंकून आणले. आता छकडी म्हटलं तरी तर फारसं बक्षीस नसतं आमच्या किमान मावळ मुळशी हवेलीमध्ये फारसं बक्षीस कोणी ठेवत नाही, परंतु ही गदा, ही चांदीची ढाल, ही ट्रॉफी ही जेव्हा आमचा रोमन बैल घाटात नंबर आणतो, फायनल घेतो, तेव्हा ही गदा घेताना, ही ढाल घेताना आमच्या इतका आनंद आम्हालाच माहिती, तो आनंद आमचा गगनात मावत. त्याच्यानंतर एका घाटामध्ये अक्षरशः एक खोंड म्हणजे एक वासरू, ते आम्हाला बक्षीस मिळलं केवळ रोमनच्या जीव. रोमनने त्याचा सहसाथीदार जिंकून आणला गोठ्यामध्ये, त्याचाही आम्हाला खूप अभिमान. आता शेवटी राज्यमंत्री केसरी झाली. राज्यमंत्री केसरीमध्ये रोमन त्या घाटाचा मानकरी ठरला, तिथे राज्यमंत्री केसरीत प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर खासदार केसरी झाली. खासदार केसरीमध्ये सुद्धा एक नंबरचा मानकरी मिळून रोमननी योग्य ते बक्षीस मिळवलं आणि आमचं चांगलं नाव काढलं, आमच्या गावाचं नाव काढलं, आमच्या भागाचं नाव काढलं. तो आम्हाला खूप रोमनचा अभिमान. त्याच्यानंतर आमदार केसरी झाली. आमदार केसरीला रोमननी तोच फंडा वापरला. एकदम सुसाट वेगाने रोमन पळणारा, एकदम सुसाट. कारण जेव्हा जेव्हा घाटात रोमनचं नाव पुकारलं जातं, रोमनची गाडी कुमारी वैष्णवी स्वामी नाना गायकवाड या नावाने जेव्हा बारीचा पुकार होतो, अलाउन्सर पुकार करतात, तेव्हा घाटामध्ये आजूबाजूला बसलेली पब्लिक ती घाटाच्या तोंडाशी येऊन थांबते. ती अशी एकदम गर्दी करते, एकदम गर्दी. त्या गर्दीतनं वाट काढून रोमन पळायचा आणि मालकाचं नाव करायचं, गावाचं नाव करायचं, भागाचं नाव करायचं, याचा आम्हाला खूप अभिमान. अनेक शर्यती झाल्या, कुठल्याही शर्यतीत अपयश घेऊन रोमन मागं आलाय असं आम्हाला कधी आठवलंच नाही. प्रत्येक शर्यतीमध्ये रोमन यश घेऊन यायचा, अपयश हे काही त्यांना माहीत नव्हतं. सात टू व्हीलर तर मिळवल्याच, ही एवढी तुमच्या समोर लावली, बक्षिसं मिळवली, एक खोंड मिळवलं. पंधरा वीस दिवसापूर्वी पंचायत समितीचे माजी सभापती दीपक शेठ होलावळे त्यांनी एक वाकसाई ठिकाणी या ठिकाणी लोणावळ्याच्या अलीकडे एक मोठा घाट भरवला, बैलगाडा छकडी स्पर्धा. आणि त्या घाटामध्ये पहिल्या नंबरला ट्रॅक्टर बक्षीस होतं, दुसऱ्या नंबरला मारुती कार बक्षीस होती, तिसऱ्या नंबरला बुलेट होती आणि सलट सलग साती नंबरला टू व्हीलर होत्या. आता सर्व गाड्या मालकांच्या स्पर्धा लागल्या. आता ट्रॅक्टरचा मानकरी कोण होणार, मारुती कार कोण जिंकणार, बुलेट कोण जिंकणार, गाड्या कोण जिंकणार. स्वामीनाना गायकवाड आम्ही बसलो त्यावेळेस आम्ही अशी स्पर्धा लावली नाही की आपल्याला काय जिंकायचं, आपल्याला आपला बैल पळवायचा आहे, आपल्याला कुणाला हरवायसाठी घाटात जायचं नाही, आपण आपण आपला बैल जिंकण्यासाठी घाटात जायचंय. त्यासाठी बैलाची तयारी आम्ही चालू केली. त्या तयारीमध्ये बैलाचा व्यायाम असेल, बैलाची योग्य खुराक असेल, सगळं ही लहान लहान लेकर करायची. नियोजनामध्ये कुठेही कधी कमी पडलं नाही, अशा प्रकारे सुंदर असं नियोजन करायचं. आणि मग जेव्हा त्या घाटामध्ये आम्ही गेलो, दिवसभरात त्या घाटामध्ये तीनशे पन्नास गाड्या पळाल्या. तीनशे पन्नास गाड्यामधून तीस ते बत्तीस गाड्या, पस्तीस गाड्या हे एक नंबरात बसल्या. मग एक नंबरात बसलेल्या गाड्या त्या परत फायनलला घेतल्या जातात. मग ती फायनल चालू असताना ज्याची ज्याची गाडी सगळ्यात आतून सेकंदात यायची त्याचा त्याचा त्या घाटामध्ये उड्या मारणं, वाजंत्री लावणं, त्याचा त्याचा कार्यक्रम आनंद असतो जो तो साजरा करायचा. पण एक धाकधूक सर्वांना होती, रोमन पाठीमागं आहे, काय होईल सांगता येत नाही. सगळी दबक्या आवाजात चर्चा करत होती. शेवटी पुकार झाला, वैष्णवी स्वामीनाना गायकवाड रोमनची बारी सुटत आहे. मग सगळ्या लोकांनी घाटात एवढी गर्दी केली की बैलाला पळायला जागा नव्हती, खाली जमीन दिसत नव्हती. मग जेव्हा गाडी सुटली, जसा जसा गाडी पुढे येईल तस तसं पब्लिक बाजूला सरायची. त्या पब्लिकमधनं वाट काढून रोमननी प्रथम फायनल मारली आणि त्या घाटामध्ये एवढा आनंदोत्सव साजरा झाला. आम्ही काही पोरांशी चर्चा केली, ते म्हणले दादा रोमन कुणाचे आम्हाला माहीत नाही, रोमनचा मालक आम्हाला माहीत नाही, रोमनचे आम्ही फॅन आहोत, हिरो लोकांचे सगळेच फॅन होतात, पण आम्ही या रोमन बैलावरती प्रेम करतो, ह्या बैलाचे आम्ही फॅन आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, म्हणून आम्ही नाचतोय. आणि तालुक्याचं नाव रोमननी महाराष्ट्रामध्ये लौकिक केलं, याचा आम्हाला पण सार्थ अभिमान आहे. काय दृष्ट लागली माहीत नाही. गेले पंधरा दिवसांनी म्हणजे ज्या दिवशी रोमन जिंकून आला, आमच्या गावामध्ये त्याची मिरवणूक काढली. आमची ग्रामदैवत आई फिरंगाई देवीच्या मंदिरामध्ये तो ट्रॅक्टर मिळालेला ट्रॅक्टर आणि रोमन, आमचं संपूर्ण गाव तिथं जमलं होतं रोमनला शुभेच्छा देण्यासाठी, रोमनच्या मालकाला शुभेच्छा देण्यासाठी आणि रोमनला डोळे भरून पाहण्यासाठी. सगळ्यांचे डोळे आनंदाने टपटपले होते, आनंदाश्रू. काय आपल्या भागाचं नाव काढले बैलाने, काय बैल जन्माला आलाय, हे सगळ्यांच्या मनात असताना काय अचानक दृष्ट लागली माहीत नाही हो. पंधरा दिवस नाही उलटले, रोमन अचानक थोडा आजारी पडला. रोमन आजारी पडल्यानंतर स्वामीनारायणांनी पाच डॉक्टरांनी, पुण्याहून दोन डॉक्टरांनी, इथले स्थानिक तीन डॉक्टर, दिवसभर डॉक्टर शर्तीचे प्रयत्न करत होते दिवसभर. त्याचं ब्लड टेस्टिंगला नेलं. आम्ही रोमनजवळ सगळे बसून होतो, पण ज्या अवस्थेत रोमन होता ना, ज्या अवस्थेत रोमनचा हाल होत होता ना, अक्षरशः ते आम्ही जिंदगीत विसरू शकत नाही. आमच्या डोळ्यांनी पाहिलंय. सात साडेसातच्या दरम्यान रोमनला जोरजोराचे झटके आले आणि त्याची प्राणज्योत मालवली. वाईट एकच वाटतं, पंधरा दिवसापूर्वी आम्ही आनंदामध्ये उड्या मारत होतो, आज पंधरा दिवसामध्ये आम्हाला हे दिवस पाहायला आले. ज्या बैलानं उभ्या महाराष्ट्रामध्ये नाव केलं, ज्या बैलाला पळताना कुठं काही बाधा झाली नाही, कुठं लागलं नाही, कुठं शिंगाला लागलं नाही, पायाला लागलं नाही, तो बैल अचानक आजारी पडावा आणि एकच दिवसात बैलाची प्राणज्योत मालवावी, याच्या पलीकडं कुठलं मोठं दुःख असणार आहे मला सांगा. लहान लेकरू त्या स्वामीनारायणाचं लहान लेकरू काय बोललं त्या दिवशी, दोन दिवस माझ्या रोमननी खाल्लं नाही, मी आठ दिवस जेवणार नाही, काटा आला अंगाला त्यावेळेस मी ऐकलं तर एवढं वाईट वाटलं. असा बैल, बैल भरपूर भेटतील, बैल पळतीलही भरपूर, नावही कमवतील, पण असा गुणी बैल उभ्या महाराष्ट्रात शोधून सापडणार नाही. आम्ही शेतकरी वर्गातले आहोत. बैल आणणे, मशागत करणे, बैल तयार करणे, बैल पळवणे हा आमचा छंदच आहे. म्हणून रोमनच्या रूपाने आम्ही हा बैलगाडा सतत पळवत राहणार. आता रोमनचं सांगायचं म्हटलं, रोमन हा बैल जातीचा, रोमन दिसायला हरणासारखा असायचा. रोमनचे उंच शिंग, रोमनचे पाणीदार डोळे, रोमनचे असे सशासारखे एकदम असे कान आणि रोमनचा जो फिटनेस, जो मालकानं त्याला असा एवढा भारी सांभाळला ना, एवढं भारी प्रकारचं खुरक दिलं ना, पैलवानाला एखाद्या पैलवानाला लाजल लाजवल असं कटिंग रोमनच्या अंगावर पडलेलं होतं. कधी लहान मुलांना मारत नव्हता, फक्त त्याच्या संरक्षणासाठी बाहेरचा कोणी अनोळखी व्यक्ती आला फक्त थोडं शिंग हलवायचा.
त्याच्या संरक्षणासाठी, कुणाला मारण्यासाठी नाही. एवढं गुण रोमनच्या अंगी होतं. एवढा ॲक्टिव्ह बैल गेल्यामुळं खरोखर आम्हाला खूप दुःख झालं.